मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे, कर्क राशीला कंटाळा आला की ते काय करतात? तर त्यावर मी एक आज व्हिडिओ बनवत आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, सगळ्यात माहिती आहे, कर्क राशी ही लोक भावनांनी भरलेली असतात, काळजीवाहू आणि अंतर्मुख स्वभावाचे असतात. त्यांच्या मनात नेहमीच भावना खोलवर वाहत असतात. पण जेव्हा जीवनात एकसुरीपणा, भावनिक ओढाताण किंवा मानसिक थकवा येतो, तेव्हा कंटाळा त्यांच्या मनाला व्यापून टाकतो. आणि मग काय होतं? आज आपण पाहणार आहोत कर्क राशीला कंटाळा आला की काय करतात. हे वाचन केवळ मजेशीर नाही, तर त्यांच्या भावना समजून घेण्याचा एक प्रयत्न आहे. नंबर 1, जुन्या आठवणीमध्ये हरवतात. कर्क राशीला कंटाळा आला की ते भूतकाळात भावनिक सुकून शोधू लागतात. ते जुने फोटो पाहतात, बालपणीचे व्हॉइस नोट्स ऐकतात, जुने चॅट्स वाचतात. उदाहरणार्थ, मी कधी एवढा खुश होतो, तो क्षण परत कधी येईल, अशा विचारात ते रममाण होतात. हा कंटाळा खरं तर त्यांच्या भावनिक रिकामेपणाचा लक्षण असतो. नंबर 2, सोशल मीडियावर भावनिक स्टेटस ठेवतात. कधी मेसेज रिप्लाय करत नाही, पण अचानक इन्स्टा स्टोरीवर येतं की स्टेटस ओव्हर थिंकिंग मोड ऑन, तुझी आठवण भारी पडते. ते डायरेक्टली सांगत नाही, पण स्टेटस हे त्यांचं व्यक्त होण्याचं माध्यम बनतं. नंबर 3, कम्फर्ट फूडकडे ओढतात. म्हणजे जेवण त्यांच्यासाठी केवळ पोटासाठी नसतं, ते मनासाठी असतं. जे ते गरम गरम भात, दूध, आईची खास डिश किंवा लहानपणी आवडणारा पदार्थ शोधतात. खाणं म्हणजे त्यांचं मन शांत करणं. त्यांचं कंटाळलेलं मन त्या गरम पोळीमध्ये शांत शोधतात. झोप म्हणजे एस्केप. कधी 10 तास झोपतात, तर कधी 2 वाजता उठून परत झोपतात. झोप म्हणजे थोडा वेळ सगळं विसरायला हवं. कधी कधी ही झोप डिप्रेशनची सुरुवातसुद्धा असते, पण कर्क राशी तसं बोलत नाही. 5, स्वतःला लोकांपासून अलग करतात. कंटाळा आला की कर्क राशीचे लोक शांत होतात, बोलणे बंद करतात. ते फोन सायलेंट ठेवतात, मेसेजेस नाही वाचत, व्हिडिओ कॉल टाळतात. ते वाट पाहतात की कोणीतरी विचारावं काय झालं. मनातल्या कल्पनांमध्ये हरवतात. कधी ते इमॅजिनेशनमध्ये स्वतःचं वेगळं जग बनवतात. एका समुद्रकाठाचं घर, तिथे शांती, जिथे नातं, सगळं मनातच घालतं चालतं. त्यांच्या विचारांची खोली खूप मोठी असते आणि तिथे ते स्वतःशी बोलतात. इमोशनल म्युझिक हीच थेरपी. छान मिरेया, अगर तुम साथ हो, कल हो ना हो अशा गाण्यांमध्ये त्यांना आपली अवस्था दिसते. ते गाणी रिपीटवर लावतात. ते ऐकत नाहीत, ते भावना ऑब्झर्व करतात. सेल्फ डाऊटमध्ये अडकतात. ते स्वतःवर प्रश्न विचारतात, मी योग्यच आहे ना? लोक माझ्याशी तोंड का फिरवतायत? मी कंटाळा का अनुभवतोय? त्यांच्या मनात सतत कॉन्फ्लिक्ट चालू असतात.
9. अचानक रागाच्या भरात बोलतात. कधी त्यांच्या कंटाळ्याचा परिणाम असा होतो की ते शांत असलेले लोक अचानक फाटून बोलतात. ते शब्द वापरत नाहीत, ते भावना फेकतात. ते त्यानंतर लगेच गिल्टने भरून जातात. नंबर 10, इमोशनल सिरीज मूव्हीजमधून स्वतःला जोडतात. मित्रांनो, डिअर जिंदगी, ऑक्टोबर, तमाशा, the notebook ही त्यांच्या मनाचं आरसाच असतं. ते म्हणतात, हाच माझा मूड आहे. नंबर 11, साफसफाई करत राहतात. कपाट, इनबॉक्स, गॅलरी, टेबल सगळं ते क्लीन करत बसतात. ते म्हणतात, बाहेरचं सावरलं की आत सावरू शकेन. ते चासोमध्ये पीसेस शोधतात. मेडिटेशन किंवा शांततेत बसणं. कंटाळा आला की ते मोमबत्तीच्या प्रकाशात बसतात, पाण्याजवळ जातात, ध्यान करतात. ते शब्दांपेक्षा शांतीमध्ये उत्तर शोधतात. त्यांच्यासाठी पाणी म्हणजे हिलिंग. पेन आणि डायरीकडे वळतात. ते डायरी लिहू लागतात. कवितांसारखं, गूढ वाक्यांसारखं ते स्वतःसाठी लिहितात, कोणासाठी नाही. माझं मन मीच ऐकावं ही त्यांची भावना असते. सेल्फ केअर रिच्युअल म्हणजे स्वतःशी नातं. फेसबुक, स्किन केअर, केसांना तेल, सुगंधी स्नान ते त्या बाह्य सौंदर्यासाठी करत नाहीत, तर आत शांत होण्यासाठी करतात. ही त्यांची स्वतःवर प्रेम करण्याची पद्धत असते. डोळे मिटून शांत बसतात. मित्रांनो, शेवटी सर्व काही करून ते डोळे मिटून शांत बसतात. ना गाणी ना संवाद, केवळ स्वतःच्या आत डोकावणे. त्यांच्या डोळ्यामध्ये विचारांचे वादळ आणि आत्मशांती एकत्र असते. मित्रांनो, ह्यावरून एवढंच समजतंय की कर्क राशी कंटाळली की ती कोरडी आणि सैल होत नाही, ती खोल ओलसर होत त्यांच्या भावना हळूहळू साचत जातात. मग ते त्यातून स्वतःचा मार्ग शोधतात. त्यांना कंटाळा आला की त्यांना सल्ला नको असतो, त्यांना समजून घेणं हवं असतं. मित्रांनो, आता शेवट पाहू. तुम्ही कर्क राशीचे आहात का? कंटाळा आला की तुम्ही काय करता हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा ब्लॉग वाचून जर तुमच्या मनात एखादा कॅन्सर झोडियाक म्हणजेच कर्क राशी असलेली व्यक्ती आली असेल तर त्याला फक्त एक ओळ पाठवा, मी आहे तुझ्यासाठी बोलायला. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावर देखील व्हिडिओ बनवू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.